अनेक दिवसांपासून
रामदास कदम मला वाटतं यांच्या प्रश्नाला फार उत्तर देण्याची आवश्यकता, इतक्या मग तोंड का शिवून ठेवलेलं आहे आणि आताच तोंड का उघडायची धमकी देता? इतक्या दिवस का तोंड तुमचं शिवलेलं आहे? तुमचं तोंड सतत उघडत असतं, त्याच्यामुळे मला असं वाटतं उघडत बसा, तोंड किती उघडायचं उघडत बसा.
दानवे साहेब, त्यांनी असं देखील आता पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे की अंबादास दानवे यांना मी निवडून आणले, त्यांनी आम्हाला शिकवू नये.
कोणी
रामदास कदम यांनी तुमच्या टीका केली, तुम्हाला निवडून आणले, अंबादास दानवेंना मी निवडून आणले.
की मी शिवसेनेचे नेते होते ना, तर नेत्यांची जबाबदारी असते सगळ्यांना निवडून आणणं. मी म्हणण्यापेक्षा संघटनेने निवडून आणलंय. मला उद्धवजी ठाकरे साहेबांनी तिकीट दिलं, त्यानंतर उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांच्यावर कोणावर जबाबदारी दिली असेल, त्याच्यात ते एक असू शकतात.
त्यांनी एक मोठा दावा केला होता, निधन झाल्यानंतर बाळासाहेब थोरात सोडण्यात आले.
मला असं वाटतं मी या विषयावर काही राजकीय बोलू इच्छित नाही, यथावकाश त्याच्यावर संघटनेच्या वतीनं बोललं जाईल. परंतु अशा पद्धतीनं शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूचं अशा पद्धतीनं राजकारण तर शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक आहोत तर केलं पाहिजे नाही, असं माझं मत आहे.
नितेश राणे याच्यावर म्हणतायत की बाण योग्य जागेवर लागलेला आहे. स्वित्झर्लंडवरून विमानं कशी आली, कोणाचे कशी आली, हे सर्व माहिती आम्हाला.
कुठून कुठून विमान?
नितेश राणे स्वित्झर्लंडवरून.
मी काय या भानगडीत जात नाही, मला याच्यातलं काही नॉलेज नाही. मी संघटनेचा शिवसैनिक आहे. मराठवाड्याचा जो मोर्चा आहे त्याच्याविषयी मी आपल्याशी बोलतोय आणि मला असं वाटतं की आपण हा मोर्चा शेतकऱ्यांचे प्रश्न, अतिवृष्टीचे प्रश्न आताच्या घडीला महत्त्वाचे. यांचं सरकार आहे, रामदासभाई असतील, नितेश राणे असतील, यांचे सरकार आताच्या घडीला आहे, त्यांनी या सरकारमार्फत शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशा प्रकारची विनंती सुद्धा मी त्यांना करतो.
महाविकास आघाडीचे नेते, महाविकास आघाडीचे नेते सहभागी होतील मोर्चामध्ये, शरद
त्याचबरोबर रामदास कदम असं सांगतायत की
हा
पवार वगैरे महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचे नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार का?
हा शिवसेनेचा मोर्चा आहे, शेतकऱ्यांसाठीचा मोर्चा आहे, त्याच्यामुळे कोणाला यायचं असेल तर थांबवायचा काही प्रश्न नाही.
तुम्ही त्यांना
फक्त हा शिवसेनेचाच मोर्चा नाही, पण शिवसेना याच्यात नेतृत्व करताय आणि त्यामुळे काय याच्यात काय शिवसेनेचेच लोक असतील अशातला काही भाग नाही. सगळे शेतकरी काय पक्षाचे थोडी आहे. शेतकऱ्यांना कशाचा पक्ष आला? शेतकरी एक शेतकरी म्हणून त्यांचं नुकसान झालं म्हणून त्यांना आम्ही एकत्रित करून त्यांच्या व्यथा या मराठवाड्याच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मांडत.
काल एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे की 10 ट्रक त्यांनी पाठवलेले आहेत मराठवाड्यामध्ये.
नाही नाही, मी कोणत्याही पक्षाला नाही, हा शिवसेनेच्या वतीनं आहे. शिवसेना पक्षाच्या वतीनं माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आंदोलन आहे.
काल 10 ट्रक एकनाथ शिंदेकडून मराठवाड्यामध्ये निदर्शनासाठी पाठवण्यात आलेले आहेत. त्याबाबत.
तुम्ही चिकित्सा मिळतात तरी आपले पाठवून असं
हे पहा, आम्ही टीव्हीवर दाखवत नाही, आम्ही बोलत नाही. जाऊन मराठवाड्यात धाराशिव असेल, बीड असेल, संभाजीनगर असेल, नांदेड असेल, याच्यात शिवसेना काय काम करते तिथल्या लोकांना विचारा. फक्त टीव्ही समोर किंवा कॅमेरा समोर एखादा झेंडा फडकवला आणि 4 ट्रक पाठवले म्हणजे मदत होत नाही. त्या ठिकाणी जी जी मदत चालू आहे, कित्येक शिवसैनिक आमचे काल या मेळाव्याला आले नाही. मला असं वाटतं सगळे शिवसैनिक मदत कार्यामध्ये लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं शिवसेना अशा पद्धतीनं प्रचार करू इच्छित नाही. आणि आणखी मोठ्या प्रमाणावर आणखी मदत येणाऱ्या आठवड्याभरात काल उद्धवजीने आवाहन केल्याप्रमाणे सगळ्या ठिकाणाहून पोहोचणार. Thank you.